आता इथे आपल्याला बत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी आपल्याला मापे लागणार आहेत. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा इंच, शोल्डर पाच इंच, मुंडा पाच इंच, गळा रुंदी दोन इंच, पुढचा गळा साडेपाच इंच, मागचा गळा साडेनऊ इंच, बाहीची उंची साडेपाच आणि दंडघेर नऊ आहे. आता हीच मापे आपण याच्यावरती टाकायचे आहेत पेपरवरती. आता पूर्ण उंची तेरा इंच आहे प्लस एक इंच, उंचीमध्ये एक इंच ॲड करायचं म्हणजे चौदा इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथं चौदा इंच मार्किंग करायची, इथं एक लाईन आखून घ्यायची. लाईन आखून घेतल्यानंतर त्यावरतीच आपल्याला शोल्डर टाकायचे. शोल्डर आहे पाच इंच, गळा रुंदी दोन इंच. आता या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे पाच इंच प्लस अर्धा इंच म्हणजे साडेपाच इंच इथं शोल्डर, सॉरी मुंडा मुंडा साडेपाच इंच, शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. साडेपाचवरती इथं मार्किंग करून इथं असं काटकोन आखायचं आहे आणि त्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची. छाती घडी बत्तीस साईजचे, बत्तीसचा चौथा आठ इंच म्हणजे तयार छाती घडी इथं आठ इंच भरत आहे, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. इथं हा चौकोन आखून घ्यायचा आहे तयार छाती घडीचा. आता इथे आपल्याला हा मागचा भाग आहे, मग मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मागच्या मुंड्याचा आकार कसा द्यायचा, या या कोनातून आपल्याला दीड इंचावरती एक मार्किंग करायची आणि हा मुंडा जो पण काही मुंडा असेल त्याचा मध्य करायचा आहे आणि हा पॉइंट हा पॉइंट आणि हा पॉइंट जुळवून घ्यायचा आहे, म्हणजे मागच्या मुंड्याचा आकार इथं तयार होतो. आता हा मागचा भाग आहे, त्यामुळे मागचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा आहे साडेनऊ इंच प्लस अर्धा इंच म्हणजे साडेदहा इंचावरती मार्किंग करायचं आहे. गळ्याची उंची साडेनऊ इंच गळा आहे प्लस अर्धा इंच दहा इंचावरती मार्किंग करायची. इथं खाली गळा रुंदी सव्वा दोन इंच घ्यायची. थोडीशी इथं आपण गळा रुंदी वाढवत आहोत, इथं दोन इंच घेतली, इथं सव्वा दोन इंच घेतली आणि हा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. आता इथं गळ्याला गोल आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा पसरट किंवा थोडासा निमुळता देऊ शकता.
किती इंच घेतलं? एक इंच.
कट करून घ्यायचा आहे. आता इथं पाठीच्या भागाचा आपण drafting समजून घेऊया थोडक्यात. आता ही जी आहे ती पूर्ण उंची झाली, इथून इथपर्यंत ब्लाऊजची पूर्ण उंची झाली. ब्लाऊजची पूर्ण उंची होती तेरा इंच प्लस एक इंच बरोबर चौदा इंच घेतलं. इथं शोल्डर पाच इंच घेतले.
शोल्डर पाच इंच. इथं ही गळा रुंदी, गळा रुंदी आपण दोन इंच घेतलेली आणि मुंडा आपण साडेपाच इंच घेतलाय. आणि ही जी आहे ती छाती घडी, इथून इथपर्यंत तयार छाती घडी आठ इंच प्लस दोन इंच बरोबर दहा इंच ही छाती घडी. इथपर्यंत कळालं? आपल्याला इथे आपल्याला छोटा कटोरी काढायचा आहे. छोटा कटोरी कसा काढायचा, इथं या मुंड्यातून दोन इंचावरती एक मार्किंग करायचंय आणि तिथून अशी सरळ लाईन आखायची, सरळ लाईन आखायची अशी. आणि आपल्याला जसा आकार छान वाटेल असा इथं गळ्याच्या बाजूनी एक इंचाचं अंतर घेऊन हे असं व्यवस्थित असा गोल आकार येईल अशी कटोरीचा आकार द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने हे झाला आपला पहिला कटोरी. आता हे जसं आखलं आहे तसं आपण कट करून घ्यायचंय क्रॉस पट्टीपासून. पहिली क्रॉस पट्टी काढून घ्यायची, मग मुंडा, शोल्डर आणि गळा आणि ही कटोरी काढायची. आता याच कटोरीवरून आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची. स्टॉप कर, हां करताय ना. आता ही जी कटोरी आहे ना तशी जशी आहे तशी आपल्याला आखून घ्यायची. इथं तुम्ही टाचणी पिन लावूनही म्हणजे असं हे करू शकता किंवा असा हात ठेवून जशी आहे तशी कटोरी आखून घ्यायची, म्हणजे ही परत काढली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. बघा अशी. आता आपल्याला कटोरी वाढवायची. कटोरी कशी वाढवायची, इकडे गळ्याच्या बाजूला पाव इंच फक्त आणि इकडे बटन पट्टीकडे सव्वा एक इंच आणि या बाजूला सव्वा एक इंच. आणि ह्या हे जी वाढवलेली कटोरी आहे त्याचा मध्य करायचा आहे, असा टेप दुमडा करायचा आणि खालच्या बाजूला दीड इंच किंवा सव्वा इंच घेतलं तरी चालेल. मी सव्वा इंचच घेतले आणि हे असं जुळवून घ्यायची कटोरी. आणि इकडे गळ्याच्या बाजूला अजिबात जुळवायचं नाही, म्हणजे वाढवायचं नाहीये, हे फक्त असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट व्यवस्थित असा गोल राऊंडमध्ये जोडून घ्यायचा आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने कटोरी इथं वाढवलेली. आता कशी वाढवली कटोरी, ही बत्तीस साईजची कटोरी आहे. बटनाच्या साईडला इथं सव्वा एक इंचाने वाढवली, सव्वा एक इंच, आणि या साईडलाही सव्वा एक इंच.
इथंही सव्वा एक इंचच, इथे पाव इंच आणि ही व्यवस्थित अशी जोडून घेतलेली. ही झाली आपली तयार कटोरी.
केलं स्टार्ट.
आता ही जशी आखली होती तशी आपण कटोरी कट करून बघूया आणि टक्स घेऊन बघायचं आहे आपल्याला. टक्स घेतल्यानंतरच कळतं आपली कटोरी व्यवस्थित आली का नाही. आता याला टक्स सव्वा एक इंचाचाच घ्यायचा आहे. बरोबर असं कटोरी दु म्हणजे सेंटरला काढायची आणि असं वरती तीन इंच आणि खाली दीड इंच.
अडीच घेतात ना?
हे हम्म हम्म हे बघा, असं टक्स आल्यानंतर ही कटोरी अशी
अडीच शिल्लक राहतं शिवून.
तयार होणार आहे.
येणार आहे. आता इथं बाहीची उंची साडेपाच इंच आहे, प्लस पाऊण इंच घ्यायचं आहे आपल्याला, कारण हा अस्तरचा ब्लाऊज आहे. आता उंची टाकताना हे बंद बाजूकडून टाकायची आपल्याला उंची. तर इथं साडेपाच प्लस पाऊण इंच सव्वा सहावरती मार्किंग करायचं आहे आणि असा चौकोन आखून घ्यायचा आहे. आता आपल्याला बाहीची रुंदी काढायची. बाहीची रुंदी कशी काढायची, तर छाती घडी जेवढी आहे तेवढी बाहीची रुंदी, म्हणजे छाती घडी आठ इंच होती तर इथं बाहीची रुंदी ही आठ इंचच होणार आहे. मग असा आठ इंचाचा आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला इथं कॅप हाईट काढायची. कॅप हाईट कशी काढायची, छाती घडी आठ इंच आहे त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेआठ इंच. साडेआठ इंच कसं टाकायचं, इकडून उंचीच्या बाजूनी टेप असा तिरका ठेवायचा आहे आणि जिथं साडेआठ इंच भर भरेल तिथं पॉईंट द्यायचा आहे. हे बघा इथं असं असा तिरका टेप असा तिरका टेप टाकायचा आहे आणि जिथं साडेआठ इंच भरले तिथं आपल्याला मार्किंग करायची आणि त्याच्यावरती अशी आडवी लाईन आखायची. ही झाली कॅप हाईटची आड आडवी लाईन. ही लाईन आखल्यानंतर दोन इंचानी आतमध्ये यायचे आणि हा जो भाग राहिलेला आहे त्याचा मध्य करायचा आहे आणि तिथं अशी आडवी उभी लाईन आखून घ्यायची आणि ही कॅप हाईट मोजायची किती आहे ती. हे बघा पावणे तीन इंच आहे. मग एकला एक लाईन कमी आणि दोनला दोन लाईन कमी असं केल्यानंतर पावणे तीनचे एक समान तीन भाग होतात. आणि आता बाहीला व्यवस्थित आकार येण्यासाठी काय करायचे, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित गोल आकार ये यायला हवा. या पॉईंटमधून या पॉईंटमध्ये जायला हवं आणि इथून सरळच.
आणि दुसरा आकार देताना या पॉईंटमधून आणि हा जो भाग आहे त्याचा मध्यावर्ती हा हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीनं हे तिन्ही पॉईंट जुळवून घ्यायचेत, म्हणजे बाहीचा आकार व्यवस्थित येतो. आणि इथून सरळच अशा पद्धतीने बाहीचे आपले हे दोन्ही आकार देऊन झालेले आहेत. आता इथे दंडघेर हा नऊ इंच आहे, नऊच्या निम्म साडेचार इंच, म्हणजे साडेचार इंचावरती एक मार्किंग करायची आणि इथं प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आता हे झालं बाहीचं फिटिंग आणि हे झालं शिलाई मार्जिन. आता आपल्याला बाही कट करून घ्यायची. तर बाही ही कट करताना सुरुवातीला हे बाहेरचा जो आकार आहे तो कट करायचा आहे. चुकून कधी कधी आतून कट होतो, तसं न करता हा जो बाहेरचा आकार आहे तो पहिला कट करायचा, मध्ये असा नॉचेस द्यायचा आणि त्यानंतर बाही ओपन करून पुढील आकार कट करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं आपली पाच इंचाची बाही तयार झाली.
अशा पद्धतीने इथे आपलं बत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचं आणि बाहीचं perfect cutting झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.